नमस्कार, मी Devidas Kengar, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. आज आपण वालीफाटा लक्ष्मी कंपनी या शेजारी डोंगरीकडे आलो आहोत. आपण याकडे पाहिले तर या ठिकाणी गटर पूर्णपणे जाम झाले आहे. रोडची अशी दुर्दशा आहे. अनेक वेळा नगरपालिकेला सांगून सुद्धा नगरपालिकेचे अधिकारी या सदर ठिकाणी येत नाही. तसे रस्त्यावर पण सुद्धा मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला आहे. तर एक गटर जाम झाल्या कारणाने या ठिकाणी राहणारे रहिवासी यांना मोठा त्रास होत आहे. तसेच रोगराई पसरण्याची भीती निर्माण होत आहे. तरी मी महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे साहेब तसेच सफाईचे प्रमुख विकास पाटील साहेबांना पण विनंती करतो की आपण या ठिकाणी स्वतः लक्ष घालून या ठिकाणी पाहणी करून, गटारीची व रस्त्याची पाहणी करून या ठिकाणी शाळकरी मुलांना आणि नागरिकांना कोणत्याही प्रकारची रोगराई पसरणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. अन्यथा या सदर ठिकाणी पडलेला कचरा मी स्वतः महानगरपालिकेत घेऊन येईन आणि महानगरपालिकेमध्ये टाकेन, याची आपण खबरदारी घ्यावी. एवढंच बोलीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.